परमपूज्य आई श्री कलावती देवी यांचे चरित्र पंचमोल्हास. एका वर्षी गोकुळाष्टमीच्या उत्सवात कर्जतचे आठवले आले होते. ते उत्तम तबला वाजवीत असत. दुसऱ्या वर्षी उत्सवाला येतेवेळी ते पत्नी व 5 वर्षांचा मुलगा यांना बरोबर घेऊन आले. त्यावेळी उत्सवसमयी सर्वांच्या आग्रहास्तव आई पंक्तीत बसत असत. मात्र मुलांची पंगत निराळ्या ठिकाणी असावयाची. एके दिवशी जेवणाच्या पंक्तीत आठवले आपल्या मुलाला घेऊन बसले. तेव्हा आई म्हणाल्या, हे काय आठवले, मुलांच्यासाठी निराळी पंगत केली असून याला इकडे का बसवून घेतलं? माझ्याशिवाय मुलगा जेवीत नाही, असे आठवले म्हणाले. आई पुन्हा म्हणाल्या, आई वडिलांजवळ मुले बसली की काहीतरी निमित्त करून हट्ट करतात, रडतात, मग जेवायचे तरी पंचाईत आणि उठायचे तरी पंचाईत होते. तुम्ही जर मुलाला जवळ घेऊन बसलात तर मला पंक्तीत बसता येणार नाही. त्यावर माझा मुलगा इतर मुलांसारखा हट्टी नाही, असे त्यांनी उत्तर दिले. त्या दिवशी आई पंक्तीत बसणार नव्हत्या, पण सर्वांच्या आग्रहास्तव त्यांना बसणे भाग पडले. त्यावर गंमत अशी झाली की सद्गुरूंच्या जय जयकार करून मंडळींनी तोंडात घास घातला. 4 घास पोटात गेले इतक्यात मला हगायला होते म्हणून मुलगा रडू लागला. ते ऐकताच पंक्तीत एकदम हसे पिकले. ही घटना घडल्यापासून मात्र आईंचे पंक्तीत बसणे बंद झाले. प्रशांतनगर येथे आईंचा मुक्काम होता. एके दिवशी तुळसाबाई देवाची पूजा करीत असताना आई म्हणाल्या, तसबिरीला कागदाचा हार घातला म्हणून निरांजन लांब ठेवा, नाहीतर तुमची भक्ती खोटी ठरेल. तरी आईंच्या सांगण्याकडे तुळसाबाईंनी दुर्लक्ष केले. पूजा संपल्यावर त्या शेजारी जाऊन गप्पा मारत बसल्या. परत जेव्हा स्वयंपाकघरात आल्या तेव्हा हारासकट तसबिरीची राख झालेली त्यांच्या दृष्टीस पडली. जत्तेच्या राणीने आईंच्या बोटाला एक अंगठी करून दिली. त्यात त्यांनी आईंचा आवडता कृष्ण बसविला होता. एके दिवशी ठळकवाडीतील एका सराफाजवळ आईने ती अंगठी दिली आणि यातील कृष्ण मला काढून द्या, तुम्हीच काढला पाहिजे, तुमच्या माणसाकडे दिला तर फुटण्याचा संभव आहे, असे आईने सांगितले. तरी त्या सराफाने आत बसलेल्या आपल्या सोनाराजवळ जाऊन त्याच्यावर ते काम सोपविले. त्या सोनाराने हातात घेण्याची फुरसत, त्याचे 25 तुकडे झाले.
परमार्थ निकेतनाचे बांधकाम सुरू असताना गुणी नावाची एक बोहारीण आईंच्याकडे आली आणि मी तळ्यात कपडे धुत असता माझ्या पायाला साप चावला. तेव्हापासून माझा जीव कासावीस होत आहे. माझ्या पायाला सारख्या कळा मारतात, तरी मला यावर काही औषध द्या असे म्हणाली. तेव्हा आईने तिला एक मातीचा ढिगारा दाखविला आणि एक जागा दाखवून कळा थांबेपर्यंत ओम नमः शिवाय म्हणत तेथील मातीची या ठिकाणी भर टाक असे सांगितले. जसजशी ती माती टाकू लागली तसतशा तिच्या पायाच्या कळा हळूहळू कमी कमी होत गेल्या. 3 तासांनी तिला आराम वाटू लागले. आईंचा मुक्काम कल्लीकोटला असताना एके दिवशी डॉक्टर म्हाल्लो हे आपल्या मुलाला बरोबर घेऊन आईंच्याकडे आले आणि मुलाकडे बोट करून म्हणाले, हा माझा मुलगा, याला यंदा 8वे वर्ष लागले. एकुलता एक असल्याने याची मुंज मोठ्या थाटात करावी आणि त्यावेळी आपण मुंजीला उपस्थित राहावे अशी माझी फार इच्छा आहे. सध्या माझी बदली मदुरेला झाली आहे. मुंजीच्या निमित्ताने आपण आलात तर अनायासे आपणास कावेरीचे स्नान आणि मीनाक्षीचे दर्शन घडेल. त्याचप्रमाणे आसपासची तीर्थस्थानेही पाहता येतील. ते ऐकताच आईने एका कागदावर 2 ओळी लिहून तो कागद त्यांच्या हाती दिला. त्या कागदावर 20 वर्षेपर्यंत तुम्ही या मुलाची मुंज करू नका. तुमच्यापैकी कोणी एकटे सोबत असल्याशिवाय त्याला परगावी जाऊ देऊ नका. पाण्यापासून याला जपले पाहिजे, हा मजकूर होता. त्यानंतर म्हाल्लो हे आपल्या गावी परतले. पुढे मुलगा मॅट्रिक पास होऊन कॉलेजला जाऊ लागला. 19वे वर्ष लागले तेव्हा एके दिवशी आई-वडिलांचा पत्ता लागू न देता तो मुलगा कॉलेजच्या मुलांबरोबर पुणे मुंबई पाहावयास गेला. पुण्याला बंड गार्डनकडे फिरायला गेला असता त्या ठिकाणी बुडून मेला. हे समजल्यावर त्याच्या वडिलांना आईने दिलेल्या सूचनेचे कारण लक्षात आले. अनगोळहून ठळकवाडी, वडगाव, शहापूर, बेळगाव कुठेही जावयाचे तरी श्रीहरी मंदिरावरूनच जावे लागते. दत्तोपंत गाडगीळ यांचे घर श्रीहरी मंदिरापासून अर्ध्या फरलांगावर आहे. त्यामुळे इच्छा नसताही रोज त्यांना श्रीहरी मंदिराचे दर्शन घडे. पण ते श्रीहरी मंदिरा विरुद्ध असल्याने कोणी तेथील भाषा काढली की त्यांना राग येई. तेथे सर्व थोतांड आहे, थोतांड आहे असे ते म्हणत. त्यांची पत्नी आऊताई या मात्र नियमित श्रीहरी मंदिरात येत असत.
जरी त्याबद्दल घरात वरचेवर वादविवाद होई तरी त्याला त्या जुमानीत नसत. एके दिवशी भजनानंतर आई काहीसे सांगू लागल्या. त्यावेळी मंडळी इतकी गुंग झाली की एक तास निघून गेला तरी कोणालाच समजून आले नाही. 8:30ला येणारी आपली बायको 9:30 होऊन गेले तरी घरी आली नाही म्हणून बायकोची विचारपूस करण्याकरिता दत्तोपंत श्रीहरिमंदिरात आले. त्यांना पाहताच मंडळींचे ऐकण्याकडे लक्ष उडाले. त्याबरोबर आईने पण आपले बोलणे आवरते घेतले. बायकोला उद्देशून ते म्हणाले, उसाचा घाणं सुरू होणार म्हणून मी शेताकडे जाणार आहे, तेव्हा तू घरी चल. त्यांना उद्देशून आई म्हणाल्या, आत्तापर्यंत दरवर्षी तुम्ही एकटेच शेताकडे जात होता, या खेपेला आऊताईंना बरोबर घेऊन जा. पण हे आईचे सांगणे दत्तोपंतांना रुचले नाही. तरी आईंची आज्ञा पालन करावयाची म्हणून आऊताई त्यांच्याबरोबर गेल्या. ती उभयता शेताकडे 15 दिवस राहण्याच्या तयारीने गेली होती. परंतु दुसऱ्या दिवशीच एकाएकी चक्कर येऊन दत्तोपंत बेशुद्ध झाले. अनेक उपायांनी देखील ते शुद्धीवर न आल्यामुळे शेवटी मोटारीत घालून त्यांना घरी आणले. जेव्हा ते शुद्धीवर आले तेव्हा आईंच्या सांगण्यातील मर्म त्यांच्या लक्षात आले. तेव्हापासून मात्र आईंच्या विषयी त्यांना आदर वाटू लागला. इतकेच नव्हे तर तो दिवसेंदिवस वाढत गेला. पूर्ण बरे वाटल्यावर ते श्रीहरी मंदिरात आले आणि मोठ्याने गळा काढून रडू लागले. आपण श्रीहरी मंदिराला नावे ठेवून उगाच आपल्या जिभेचे दोष वाढविले, याबद्दल क्षमा करण्यास आईना ते विनवू लागले. अगदी शेवटाला म्हणजे 70व्या वर्षी माझे डोळे उघडले हे माझे भाग्यच असे मी समजतो. यापुढे मला आपल्या पायाचे कधीच विस्मरण होऊ नये असे करा, असे म्हणून ते काकुळतीला आले. त्यानंतर रोज ते येऊ लागले, पण त्यांचा तो नेम फार दिवस चालू शकला नाही, कारण आजारानिमित्त हलता येईनासे होऊन बरेच दिवस त्यांना अंथरुणावर पडून राहावे लागले. पुढे त्यातच त्यांचा शेवट झाला. बाळेकुंद्री या गावचे पाटील हणमंतराव जाधव यांचा दर शनिवारी श्रीहरी मंदिरात येण्याचा नेम होता. मध्ये एका शनिवारी आले तेव्हा ते आईंना म्हणाले, बद्रीनारायणाच्या यात्रेला बेळगावचे 40 लोक जाणार आहेत, त्यात माझे पण नाव दिले आहे. अजून त्या गोष्टीला 1 महिना अवकाश आहे, तेव्हा तुम्ही जा म्हणाल तर मी जातो. आई म्हणाल्या, जाणार तर जा.
यात्रेला जाणाऱ्यांना नको कसे म्हणता येईल? ते ऐकताच आईंची परवानगी मिळाली याबद्दल त्यांना आनंद झाला. पुढे 8 दिवसांनी त्यांचे गुडघे धरले. एक सप्तक डॉक्टरी उपाय करून पाहिले तरी थोडासुद्धा गुण आला नाही. त्यावर त्यांनी शामराव पाटलांना आईंच्याकडे पाठविले. ते म्हणाले, आई, पाटील काकांचे दोन्ही गुडघे धरले असून असह्य वेदना होत आहेत. आणखीन 15 दिवसांनी यात्रेची बस निघणार आहे, म्हणून एखादे जालिम औषध देऊन 8 दिवसात आपणास बरे करावे असे त्यांचे म्हणणे आहे. आई म्हणाल्या, काय म्हणालात? पाटील काकांचे गुडघे दुखतात? अजूनही जास्त दुखू देत, औषध वगैरे काही मिळणार नाही. त्यावर शामराव उदास होऊन तेथून परतले. ही गोष्ट हनुमंतरावांना समजल्यावर माझ्या गुडघ्यांची दुःख लवकर बरे करण्यापेक्षा दुःख जास्त होऊ दे असे आईने कसे म्हटले, याबद्दल त्यांच्या मनात विचारचक्र सुरू झाले. यात्रेला जाण्याचे त्यांचे दिवस जवळजवळ येऊ लागले, पण वेदना अधिकाधिक वाढू लागल्या. त्यामुळे शेवटी त्यांचे जाणे रद्द झाले. यात्रेची बस सुटल्यावर हनुमंतरावांची गुडघ्यांची दुःख औषधावाचून हळूहळू कमी होऊ लागली. 15 दिवसात ते पूर्ण बरे झाले. त्याच आठवड्यात वर्तमानपत्रात यात्रेकरूंची बस उलटली आणि ड्रायव्हरसहित सर्व लोक खलास झाल्याची बातमी त्यांच्या कानावर आली. नियमाप्रमाणे जेव्हा ते श्रीहरी मंदिरात आले तेव्हा ती हकीकत त्यांनी आईंच्या पुढे सांगितली आणि तुमच्या कृपेनेच मी बचावलो असे त्यांनी उद्गार काढले. आईंच्या डोळ्याचे ऑपरेशन करण्याचे ठरवल्यावर पुढाकार घेतलेल्या नर्स इंदिराबाई जोशी यांना आई म्हणाल्या, आज एक दिवस तुम्ही सुट्टी घ्या. ऑपरेशनच्या वेळी तुम्ही तेथे यावयाचे नाही, कारण तुमचे प्रेम माझ्यावर अधिक आहे. तरी पण त्या हट्टाने हजर राहिल्याच. डॉक्टरनी आईंच्या हाताला इंजेक्शन देण्यास नर्सबाईंना सुचवले. त्याप्रमाणे त्यांनी इंजेक्शनची सुई टोचली. इतक्यात त्यांचे हातपाय लटपटायला लागले. त्यामुळे सुई काढण्याचे काम डॉक्टरीणबाईंनी केले. आईंच्या अंगावर भट्टीची चादर घातलेली होती. आईंच्या प्रेमामुळे विस्मरण होऊन नर्सबाईंनी आपले दोन्ही हात आईंच्या पायावर ठेवले. ते पाहून डॉक्टर वझे एकदम संतापले. त्या भरात, आज 27 वर्षे सर्व्हिस करता, पण चादरीवर हात ठेवू नये हे तुम्हाला कसे कळले नाही, असे ते म्हणाले. त्यावर ऑपरेशनचे काम झाले, पण त्या समयी शांतपणा राहिला नाही. त्यामुळे झाले काय, तर डोळ्यात दोष राहून गेला.
पुढे दुसऱ्या डोळ्याचे ऑपरेशन करण्याचे जेव्हा ठरले तेव्हा तेथील पुढाकार घेतलेल्या मंडळींना उद्देशून ऑपरेशनच्या वेळी तुमच्यापैकी कोणी जवळ उभे राहावायचे नाही असे आईंनी सांगितले. तरी पण ती मंडळी हट्टाने उभी राहिलीच. त्यामुळे झाले काय, तर डॉक्टरांची धांदल उडाली आणि दृष्टी यावी तशी आली नाही. इसवी सन 1953मध्ये गणपती हलशीकर हे एके दिवशी आईंच्याकडे आले आणि म्हणाले, माझी तब्येत वरचेवर बिघडते, औषधोपचार करून कंटाळलो, तेव्हा मला काहीतरी यावर उपाय सांगावा. तुझे लग्न झाल्यावर तब्येत सुधारेल असे त्यास आईनी सांगितले. त्यावर ते म्हणाले, लग्नाचे जमते असे वाटते आणि मोडते, त्यामुळे आज वयाला 30 वर्षे झाली तरी माझे लग्न राहून गेले आहे. तेव्हा आपणच माझे लग्न करून टाकावे, मी जन्मभर आपला दास होऊन राहीन. आईने त्यांना रोज नेम करण्यास सांगितले आणि 3 महिन्यानंतर Shri Jambhekar police home inspector यांची कन्या नेमस्त करून लग्न लाविले. त्यानंतर हलशीकरांना आरे कॉलनीत कामावर नेमल्यामुळे ते तेथे राहावयास गेले. पण बिराड नेण्याची तेथे सोय नसल्याने त्यांची पत्नी शांताबाई या माहेरी म्हणजे कर्जतला राहिल्या. आरे कॉलनीत टेकडीवर ज्यांच्या त्यांच्या हुद्द्याप्रमाणे ऑफिसर लोकांसाठी शोभिवंत अशी घरे बांधून ठेवली होती. पण चहूकडे भरगच्च झाडी असल्याकारणाने त्या ठिकाणी वस्ती करण्यास कोणी धजेनात. त्यामुळे घरे बांधून बरेच दिवस झाले तरी ती रिकामीच राहून गेली होती. एके दिवशी आईंच्या सूचनेवरून हलशीकरांनी, माझ्या आईला बरे नाही तेव्हा हवेसाठी 2 महिने राहायला टेकडीवरील एखादे घर मिळेल काय, असा साहेबांना प्रश्न केला. त्या क्षणी साहेबांनी होकार दिला. त्यानंतर म्हणजे इसवी सन 1954 साली आई त्या जोडप्यासह गोरेगावला आरे कॉलनीत राहावयास गेल्या. ते स्थान म्हणजे अगदी निर्जन असल्यामुळे दिवसा देखील भीती वाटण्यासारखे होते. पण आई जवळ असल्यामुळे 2 वेळा भजन, वाचन, जप, जेवणखाण, काम, फिरावयास जाणे यात वेळ जाई. आनंदाचा कंद सदा जवळ असल्यामुळे त्यावेळी त्या उभयतांना स्वर्गसुखच लाभले होते असे म्हणण्यास हरकत नाही. त्यांच्या संसाराची मांडणी आईनी स्वहस्ते केली. रोज सकाळी भजन संपले की घराच्या आसपास आई त्या उभयतांना फिरण्याच्या निमित्त चला म्हणत. जातेवेळी आई हातात एक मोठी पिशवी घेत आणि येतेवेळी माळशेणी गोळा करून आणीत आणि त्याच्यावर रोजच्या आंघोळीचे पाणी तापवीत. धुणी, भांडी, केर काढणे ही कामे शांताबाई करीत आणि स्वयंपाकाचे काम आई करीत. ते करीत असता बारीक सारीक सर्व परिपूर्ण माहिती आई शांताबाईला देत. आई त्यांच्याकडे 2 महिने राहिल्या. त्या अवधीत काटकसर कशी करावी, स्वच्छता कशी राखावी, घरी आलेल्या मंडळींचे आदरातिथ्य कोणत्या प्रकारे करावे इत्यादी आईनी शांताबाईला शिक्षण दिले. तेथून निघतेवेळी आईने तिला हलशीकर कामावर गेल्यावेळी त्यांचा निरोप कोणी घेऊन आल्यास दरवाजा न उघडता खिडकीतूनच त्यांना उत्तर देत जा. त्याचे नाव सांगून कोणी काही सामान मागायला येतील तेव्हा ते देण्याचे निमित्त तू दरवाजा उघडशील, करिता त्याने कोठे ठेवले आहे हे मला माहीत नाही असे तू सांगत जा, असे सुचविले. तसेच त्या उभयतांना भजनाचा नेम चालवीत राहा, कोणत्याही प्रसंगी देवाला विसरू नका, म्हणजे पावलोपावली देव तुम्हाला सहाय्य करील असे बजाविले. यावरून आईंचे आमच्यावरील प्रेम आणि त्यांचे आमच्यामध्ये समरसून वागणे हे जर पाहिले तर आम्ही जे आईवडिलांचे प्रेम, भाऊ बहिणीचे प्रेम, पतीपत्नीचे प्रेम म्हणतो ते सर्व फिकेच पडते. बेळगाव येथील हरिनगरात परमार्थ निकेतनाचा हॉल बांधित असता आईंना वाटले की देवघराच्या वर घुमट असावा. काढले आणि एका तज्ज्ञ गवंड्याला बोलावून चित्र दाखविले आणि असा घुमट तयार करायला किती दिवस लागतील व किती खर्च येईल असे विचारले. तेव्हा मजुरीने केले तर 3000 रुपये खर्च येईल आणि मक्ता दिलात तर 2000त काम होईल, काम पूर्ण व्हायला 4 महिने तरी लागतील असे त्यांनी सांगितले. त्यासमयी सभामंडपाचे काम निम्म्यावर आले होते. बांधकाम पूर्ण झाल्यावर आम्ही तुम्हाला कळवू असे म्हणून आईने त्या गवंड्याची पाठवणी केली. पुढे एके दिवशी शट्टुप्पा बिर्जे यांचे श्रीहरी मंदिरात सहज येणे झाले. त्यासमयी घुमटाबद्दल आईंची भाषा चालली होती. ती त्यांच्या कानावर जाताच एक साधा गवंडी आणि एक सुतार हे दोघे जर असतील तर घुमटाची रचना कशी काय करावयाची ते मी दाखवितो असे ते म्हणाले. भोवतालची मंडळी म्हणाली, घुमटाचे काम पावसाळा झाल्यानंतर करता येईल. आई म्हणाल्या, घुमटाविषयी कल्पना देण्यास सध्या बिरजेची मनापासून तयारी आहे, तेव्हा ते काम आत्ताच उरकून घेणे बरे.
पुढे करता येईल म्हणून जर आता सोडले तर बिर्जेचे वय झाले असल्याने आम्हाला हवे तेव्हा त्यांना येथवर येणे जमेलच असे सांगता येत नाही. त्यानंतर आईंच्या सांगण्यावरून त्याच आठवड्यात बिर्जेंच्या देखरेखीखाली घुमट तयार करण्यात आला. फक्त 100 रुपयात काम झाले. शिखराचे काम देव बसविल्यावर करावयाचे असे सर्वांचे मत पडल्यामुळे त्याबद्दलचा विचार मात्र स्थगित ठेवण्यात आला. पुढे थोडक्याच दिवसात बिर्जेंची प्रकृती नादुरुस्त झाली आणि दोन्ही डोळ्यांना मोतीबिंदूंचा त्रास जाणवू लागल्यामुळे त्यांना घराबाहेर जाण्यास जमेनासे झाले. हे समजल्यावर आईने घुमट करण्याबद्दल घाई केल्याचे कारण काय ते सर्वांच्या लक्षात आले. आषाढी एकादशीच्या दिवशी शिखर करण्याबद्दल आईंना एकाएकी आतून संदेश आला. लगेच आईने काळेंना 2.5 फूट रुंदीचा एक डेरा बाजारातून आणावयास सांगितला. काळे बाजारभर फिरले, पण त्या मापाचा डेरा कुठे दिसेना. तेव्हा ते नाराज झाले. पण गंमत अशी की तेथून परत फिरले. इतक्यात वाटेत एका ठिकाणी एकच एक डेरा त्यांना दिसला. ही कृष्णाचीच किमया असावी असे त्यांना वाटले. लगेच तो डेरा घेऊन ते आले. ते पाहून सुमन म्हणाली, आमच्या घरी 4 गौरीची गाडगी आहेत, त्यातलं एखादं हवं का? आई म्हणाल्या, चारही घेऊन ये. ती गाडगी 4 मापाची 4 होती. लगेच आईने गवंड्याला बोलावून घुमटावर प्रथम डेरा पालथा घालून गाडग्याचा थोडा भाग फोडून त्यात सिमेंट भरायला सांगितले. त्याचप्रमाणे त्याच्यावर त्या 4 गाडग्यांपैकी एकाहून एक लहान पालथे घालून सिमेंट भरले. दुसरे दिवशी ती गाडगी फोडून टाकली आणि गिलावा केला. 1 तास देखील लागला नाही, झाले शिखर तयार. ओम नमः शिवाय.